अडतीसशे रुपये, चार हजार रुपये, पन्नास रुपये, एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस, सव्वा बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, सव्वा त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, पावणे चव्वेचाळीस, चव्वेचाळीस, सव्वा चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, सव्वा पंचेचाळीसशे रुपये, साडे पंचेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीस सीएम, पंचवीस तीन हजार रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, साडे सदोतीस, अडोतीस, चार हजार एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, चव्वे आहे थोडंफार, त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, साडे पंचेचाळीसशे रुपये, आणि पस्तीसशे रुपये, अडोतीस, चार हजार रुपये, पन्नास रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीस बी, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सव्वा पंचेचाळीस, साडे पंचेचाळीसशे रुपये, साडे पंचेचाळीसशे रुपये.
भारी माले. साडे साडे बेचाळीस साडे माडा माडा पंचेचाळीस एकतीस साडे माले बेचाळीस साडे
पडून घेऊन द्या, काय अडचण नाही. पंचेचाळीसशे पन्नास रुपये, शेहेचाळीसशे रुपये, सव्वा शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे, सत्तेचाळीस भाऊशे, चार हजार रुपये, एक्केचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, बी तीन हजार, पस्तीसशे, अडतीसशे रुपये, बी एक हजार, बारा, पंधरा, पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, एच पस्तीसशे, अडतीस, चार हजार एक्केचाळीस, बेचाळीसशे रुपये, साडे बेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये, सव्वा त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, एल पंधराशे, सोळाशे रुपये, एच पस्तीसशे, अडतीस, चार हजार एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, साडे पंचेचाळीसशे रुपये, एल पंचवीस, तीन हजार, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, अडतीस, चार हजार एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, साडे चव्वेचाळीस, बी पंचवीस, तीन हजार, बत्तीस, पस्तीसशे रुपये, हे पंधरा, सोळा, सतरा, दोन हजार रुपये, यच पंचवीस, पस्तीस, अडतीस, चार हजार, पंचेचाळीस, शेहेचाळीस, साडे शेहेचाळीस, सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पाच हजार, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, औषध हे एक हजार रुपये,
साडे एक्केचाळीस साडे मडियल माडा पंचेचाळीस माले पा एकतीस एकतीस माले माल सत्तेचाळीस मला अठ्ठेचाळीस एक हजार
एक हजार रुपये, बीएल तीनशे, पाचशे, सहाशे, फुले तीन हजार रुपये, पस्तीसशे रुपये, चार हजार रुपये, एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीस, सव्वा साडे पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, सव्वा पंचेचाळीस, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीस एल पंचवीस, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीस, सदतीस, अडतीस, चार हजार रुपये, चार हजार एम.
पोलीस छत्तीस साडे छत्तीस साडे
दुसरे बोल भाऊ, कशामुळे मारा आले नेमकं? तर फेर घ्याल चला. पंधराशे, दोन हजार, पंचवीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीस रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे पण हे पस्तीसशे, चार हजार एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे भाऊशेठ, पस्तीसशे रुपये, अडतीसशे रुपये, चार हजार रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सव्वा पंचेचाळीस, शेहेचाळीस, सव्वा शेहेचाळीस, साडे शेहेचाळीस, सत्तेचाळीस, सव्वा सत्तेचाळीस, साडे अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे रुपये.
मला जे बेचाळीस या माले त्रेचाळीस कडा घे साडे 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 सव्वा अठ्ठेचाळीस.
दहा रुपये वाढ एक खडी टिकलं पाहिजे परत. अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे भाऊशेठ. हे पस्तीसशे, चार हजार रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, कोणीच नको. त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, साडे पंचेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, साडे शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीस, पावणे अठ्ठे दोन करायचं, साडे सत्तेचाळीस, पावणे अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीस, सव्वा अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, एकोणपन्नास, एकोणपन्नास बाबूशेठ, चार हजार रुपये, एक्केचाळीस, बेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये, साडे त्रेचाळीसशे रुपये, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, बे एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, पंधराशे, सोळाशे, सतरा, साडे सतरा, अठरा, दोन हजार रुपये, तीन हजार, बत्तीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, अडतीसशे, चार हजार पन्नास.
माले बोला अठ्ठेचाळीस. चला ये, चला खाली करा, चला. ये ना. साडे अठरा.
हे बघून घ्या खाली. कोणी शेतकरी आहे का?